बेंगाळ आणि थोरात परिवाराचे ऋणानुबंधन जुळले. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील कोळसा येथील श्री भास्करराव रामराव बेंगाळ, अध्यक्ष, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव यांचे चिरंजीव, हिंगोली युवा विधानसभा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अभिषेक आणि रोहिणी यांचा विवाह सोहळा दिनांक 15 जुलै 2024 रोजी सोमवारी सायंकाळी 6 वाजून 58 मिनिटांनी विश्व पॅलेस मंगल कार्यालय, डी मार्ट समोर, नवीन रेणापूर नाका, रिंग रोड, लातूर येथे आयोजित केला आहे. बेंगाळ व थोरात परिवाराचे ऋणानुबंधन जुळून आल्याने या नयनरम्य विवाह सोहळ्यास व नववरवधूस शुभ आशीर्वाद देण्यास सर्व बेंगाळ परिवार व थोरात परिवारातील नातेवाईक, सगे सोयरे, संबंधी व मित्रपरिवार यांनी डोळ्याचे पारणे फेडणाऱ्या या विवाह सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन बेंगाळ तथा थोरात परिवारातर्फे आवाहन करण्यात येत आहे. Dhumakul Maharashtra News TV चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीपराव वाघ पाटील, हिंगोलीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.